मी तुम्हाला पहिल्या सुरुवातीला शब्द देतो, मरणाच्या शेवटच्या घटका मोजेपर्यंत हा मनोज जरांगे समाजासोबत आहे. आता त्या मरणाच्या घटका मोजायची जरी वेळ आली तरी मी समाजाला आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. तुम्हाला महत्वाचं एक सांगतो आधी, आपल्याला कितीही आपल्या विरोधात जातीवाद केला, जातीभेद केला, मी सांगतोय हे शांत चित्तानं ऐका. कधी नव्हे तरी माझी जात खूप दिवसांनी एकत्र झाली, त्यामुळं कितीही कोणी जातीवाद केला, कितीही टोळ्या एकत्र आल्या, आपल्याकडून जातीवाद करायचा नाही. सगळ्यात पहिले सुरुवात करताना बोलण्याच्या माझ्या इथून सुरुवात करतो.